Welcome back. मी विचार केला होता की मस्त Sunday vlog होणार आहे आपला, कारण आम्ही Anuv जैनच्या कॉन्सर्टला जाणार होतो आणि माझ्या आयुष्यातलं ते फर्स्ट कॉन्सर्ट होतं and I love Anuv Jain. So मी खूप जास्त एक्सायटेड होते, मी आणि माझी फ्रेंड, की Anuv Jain, Anuv Jain. पण जस्ट एक दिवस आधी त्यांनी कॅन्सल केलं. सो आमचा संडे टोटली फ्लॉप झाला, कम्प्लीट फ्लॉप. सो माझं ऑलरेडी माइंड फक झालेलं होतं, त्याच्यामुळे मी दिवसभर काहीच केलं नाही because I was in no mood, because I was mentally prepared for Anuv Jain. So that's how my Sunday was, not so great. Welcome back to a vlog. आज आहे संडे आणि संडे रिच्युअल्सप्रमाणे आम्ही चाललेलो आहोत बॅडमिंटन खेळायला.
बॅडमिंटन खेळायला.
आणि बॅडमिंटन नंतर जरा चैतन्याचं जरा ग्रूमिंग करायचं आहे, कारण त्याचं जे फर आहे ना, फर, ते असं गोल घुमाट झालेलं आहे, असं असा गोल झालेला आहे हा. तर ह्याला जरा आपल्याला जरा ग्रूमिंग करायची गरज आहे.
ग्रूमिंग सेशन.
So that's what we gonna do. आणि त्यानंतरचं नंतर बघितलं जाईल. आम्ही झालेलो आहोत
लेट. <laughs> कधी टाइमवर जाणारच नाही बच्चे आपण आयुष्यात कुठल्याच गोष्टीला.
त्या पोराला फुटबॉल सोबत उडवशील सदा. गोल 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 गोल
आता बघ ना, मंडे पासून
असा भुगा झालाय ना तुझ्या केसांचा, ॲफ्रोजॅक.
ॲफ्रोजॅक दिसतं का मी?
<laughs>
नहीं, मैंने उसको पूछा, वो हंस रहा है.
ये ये कौन सा
ये है ग्रैंडपा, ग्रैंडपा स्ट्रेचिंग. बट मी पण करू शकतो ना कधी कधी, मी पण करू शकतो ना ब्लॉग.
केलंय चालू?
इथं बघायचं का इथं बघायचं? तोंडाकडे नाही बघायचं, कॅमेराकडे. सो बॅडमिंटन खेळून झालेलं आहे.
आपण
आता आम्ही चाललो आहे जरा माझे केस कापायला. पहिल्यांदा मी जरा पहिल्यांदा मी जरा महागड्या ठिकाणी चाललो आयुष्यात.
घोंगडी बनवायला याच्या केसांची कापून.
जरा बघू आता काय होतंय. आता कसं लग्न झालं ना, नंतर आपण सिंगल होतो तेव्हा कसं दोनशे रुपयात के केस कटिंग, आता किती बघा.
आता मी डिस्काउंट लावलाय ना, स्वस्तात भेटतंय आपल्याला.
पण ओके, बघू, पण जरा चांगल्या ठिकाणी जातो.
चला,
Let's see.
बोकडाचे केस.
काय म्हणणं आहे तुझं बाबू?
कशाबद्दल?
आज माझं जरा नवीन लुक तयार होणार आहे, त्याच्याबद्दल काय म्हणणं?
नवीन लुक नाही करणार आहे आपण, फक्त त्यांना विचारणार की तुझे केस, म्हणजे तुझे आताही केस चांगलेच आहेत, बट it's like खूपच भुगा झाला.
भुगा नाही आहे बच्चे, त्याला बोकडाचे केस म्हणतात.
आमच्या बोकडाला मध्ये घेऊ नको फर्स्ट ऑफ ऑल.
<laughs>
आणि
I put this.
let's let's
ठीक आहे, तुम्ही बघा एकदा माझा अवतार कसा दिसतोय आता.
मग त्याच्यानंतर आपण केस कट झाल्यानंतर बघू आपण पूर्ण मग काय होणार आहे.
वाटतं रे तुला?
तर महागड्या ठिकाणी आलोय ना, तर जरा लाज वाट.
जास्त महागडं महागडं करू नको, काही महागडं बिगडं नाहीये.
हां का, हे स्वस्त आहे का टोनी अँड गाय?
हो.
आल्या आल्या डायरेक्ट ऑकवर्डमुळे डायरेक्ट पुस्तकं बिस्तकं पडली <laughs> हातात ना. नवीन नवीन आहे ना, एकदा सवय झाली की डायरेक्ट विकत घेऊ आपण यांना. सॉरी, यूट्यूबमध्ये फेमस झालं की डायरेक्ट यांना विकत.
जे <chuckles>
Okay, thank you so much. मित्रांनो, welcome back. कालचा ब्लॉग आम्ही मध्येच एंड केला, कारण जरा तिकडे एक सेकंड, तुम्हाला फ्रंट कॅमेरा दाखवतो. तर केस आपले जरा असे कापलेले आहेत टोनी अँड गायमध्ये. कालचा ब्लॉग मध्येच जरा एंड केला because काल जरा तिकडे लफडा झाला थोडा हळूच. कसं आहे, आपण एका ॲपवरनं बुक करतो एक किंमत आणि तिकडे गेल्यानंतर मग ते वेगळीच किंमत लावायला चालू करतात. आणि पैशावरनं तर वाद आपला व्हायलाच पाहिजे सगळीकडनं. पैसे महत्त्वाचे आहेत बाई. आपण नाईन टू फाय जॉब करून पैसा एवढा मेहनतीने कमवतो आणि हे लोक इथं बसलेत लुटायला आपल्याला. मग जरा तिकडे थोडासा राडा झाला. केस त्यांनी चांगले कापलेत, म्हणजे बऱ्यापैकी कापलेत, पण माझा जो तीनशे पन्नास रुपयावाला आहे ना ओजी पुण्याचा माझा, त्याच्यापेक्षा चांगले नाही कापलेत. हे जरा ब्लॉग करायचा मूडच निघून गेला. सो बॅडमिंटन नंतर हेअरकट झाला, हेअरकट नंतर अख्खा मूडचा उदास झाला. आम्ही डायरेक्ट घरी आलो. मस्त आमच्या फ्रेंड्सनी पावभाजी वगैरे बनवली होती, सो खाल्ली आणि मग झोपून गेलो. आज आहे मंडे आणि मंडे असतं ना मंडे मोटिवेशन लोकांचं. सो जरा जिमला जायची इच्छा झालेली आहे माझी. अयो, कसला दिसतोय मी घाणेरडा. बायसेप अजून आहे माझ्याकडे थोडासा, पण आता लवकरच I think मी लवकरच नाही पण आजपासून मी ठरवलं जरा जिम थोडं कंटिन्यू करायची, because body थोडीशी आता ढिल्ली पडत चाललेली आहे, ढेरी बिरी बाहेर येत चाललेली आहे. सो येस, थोडंसं फिटनेस इम्पॉर्टंट आहे. So yeah, let's go to the gym. आज मी मोस्टली चेस्ट वर्कआउटच करेल. Let's see आपल्याला किती वजन जात आहे after three months. See you guys. एक काळ होता जेव्हा वीस किलोचा डंबल आपला वॉर्मअपचा डंबल होता आणि आज वीस किलोचा डंबल उचलून हवा डायरेक्ट टाईट. याच्यावरनं लगेच आपल्याला आपली लायकी कळायला लागते. तीन महिने जिम न करण्याचा परिणाम हा असतो पोरांनो. डायरेक्ट प्रकारे जरा जिम झालेली आहे आणि मी घरीच आलेलो आहे. घाम आलेला नाही because घाम पुसलाय मी, कळलं का? आता म्हणाल दहा मिनटं जिम करून व्लॉग करण्यासाठी आला लगेच जिमच्या बाहेर. जिमवरनं घरी आलो आणि जरा फ्रेश झालो, अंघोळ वगैरे केली. Okay, that is it for today's vlog. See you guys, bye.